नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कलरची रांगोळी दाखवणार आहे. या ठिकाणी बघा, हाफ सर्कल घेते, वरती मी आधी सरळ एक लाईन मारून घेते. तर या ठिकाणी मी एक सर्कल केलेलं आहे, त्यात दुसरं केलं आणि हे तिसरं मोठं घेतलेलं आहे. दिसत नाही तुम्हाला, रांगोळी काढताना दाखवते. तर या ठिकाणी आता आपण लाल कलर भरून घेतोय. तर हाफ सर्कल काढताना आता जी मी आता या ठिकाणी डिझाईन काढते ते तुम्ही पूर्ण मोठी फुल सर्कलची सुद्धा काढू शकतात. तर या ठिकाणी हे हाफ सर्कल डार्क कलर घेतला, त्याचबरोबर जे दुसरं सर्कल आहे त्याच्यामध्ये मी लाईट निळा कलर भरते. तर आधी आपण जो डार्क भरलेला असतो, पहिला जो कलर भरला तर त्या ठिकाणी आधी व्यवस्थित लेवलमध्ये भरून घ्यायचं, त्यानंतर खालच्या साईडने भरून घ्यायचं आणि मधल्या साईडला भरायचं. त्यामुळे काय होतं, एकमेकां कलरवरती एक दुसरा कलर पडत नाही. सावकाश कलर द्यायचा. आता या ठिकाणी बघा, कलरला पांढऱ्या रांगोळीने मी थोडंसं राऊंड करून घेते. आता या ठिकाणी केंद्रवर्धिनी, तर आपण या ठिकाणी केंद्रवर्धिनी किंवा गोपद्म सुद्धा घेऊ शकतो. तर आपल्या आवडीप्रमाणे या ठिकाणी गोपद्म घ्यायचं की केंद्रवर्धिनी घ्यायचं ते ठरवायचं. तर आतील सर्कल आहे तिथं मी बिंदू घालून घेते. तर हे पाच बोटाने बिंदू घ्या किंवा मुठीच्या साहाय्याने सुद्धा बिंदू तुम्ही घेऊ शकतात. आता या ठिकाणी बघा, जशी आपण जाळी करतो त्याचप्रमाणे मी या ठिकाणी छोट्याशा बॉटलच्या साहाय्याने जाळी तयार करते. जे तुम्हाला मी प्रॅक्टिस करायला पेनाने सांगितलं होतं तर त्याप्रमाणे जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला पाच बोटांनी किंवा ह्या बॉटलच्या साहाय्याने किंवा नरसळ्याने आपण कुठल्याही साहित्याचा वापर करून या ठिकाणी बारीक अशी जाळी तयार करू शकतो. परत कडेने एकदा लाईन मारून घ्यायची. आणि आता हा जो आपण तिसरा हाफ सर्कल घेतला होता तर तो सुद्धा मी याच्यावरती डार्क करून घेतला. तर या ठिकाणी बघा, वेगळ्या पद्धतीने कलर द्यायचा, तर तो कसा द्यायचा बघा, आपल्या आवडीचे सगळे कलर घ्यायचे आणि व्ही आकारामध्ये आपण कसं असं विरुद्ध दिशेला एक एक असं कलर टाकायचे. आता पिवळा घेतला, त्यानंतर हिरवा, तर त्याच्या बरोबर टाकायचे की जेणेकरून आपली रांगोळी व्यवस्थित छान दिसली पाहिजे.
असे प्रत्येक कलर वेगवेगळे आपण घालायचे, फक्त कसे घातले ते लक्षात ठेवायचं आणि त्याप्रमाणे प्रत्येक कलरच्या साईडला कलर द्यायचे, त्यामुळे आपली रांगोळी छान दिसते. तर तुमच्या लक्षात येईल तर मी कसे देतीये. तर याप्रमाणे जर आपण कलर दिले तर आपली रांगोळी खूप उठावदार दिसते. वेगवेगळे कलर घ्यायचे. या ठिकाणी आता मी जांभळा घेते किंवा गुलाबी, तर आपण ते ठरवायचं कुठं द्यायचं, पण एवढंच की डार्कच्या साईडला डार्क द्यायचा नाही, तर दिसले पाहिजे कलर. या ठिकाणी दोन प्रकारे पिवळा कलर आहे. आता राहिलेल्या ठिकाणी मी हा जांभळा लाईट देते. तर बघा पूर्ण आपण हाफ सर्कल रांगोळीने भरला. तर याचप्रमाणे तुम्ही पूर्ण सर्कल सुद्धा काढू शकतात आणि जिथे आपल्याला गॅप वाटतं तिथे तो सुद्धा भाग आपल्याला भरून घ्यायचा. आता हा केशरी आहे पण केशरी वाटत नाही, लालमध्ये लालसारखा दिसतो, पण त्या ठिकाणी मी केशरी घेतला. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अशा पद्धतीने कलर भरून घ्या. आता आपल्याला जाळी तयार करायची आहे. तर या ठिकाणी बघा जाळी अशी तयार करून घ्यायची, एकसारखी आली पाहिजे याची काळजी घ्यायची. जेवढं आपण स्टार्टिंगला घेतलं त्याचप्रमाणे पुढे पुढे जाळी तयार करायची. जेवढं अंतर पहिले स्टार्टिंगला ठेवलं तेवढंच आपण खालच्या साईडला किंवा पुढे द्यायचं. आणि रांगोळी बघा आपली किती छान दिसते. अशा पद्धतीने पूर्ण आपला हाफ सर्कल मी तयार करून घेते. आता या ठिकाणी काय होतं, स्टार्टिंगला जे आपण सर्कल घेतलं जाळीसाठी आपण घेतलेलं होतं यू आकार, तर लास्टला काय होतं आपल्याला गॅप दिसतो, तर तो कसा भरायचा ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता पूर्ण झालेला आहे, तर या ठिकाणी बघा कडेला तर असं भरून घ्यायचं की जेणेकरून आपली पूर्ण रांगोळी व्यवस्थित. आता या साईडला स्टार्टिंगला सुद्धा केलेलं होतं तर तिथं सुद्धा मी अशा पद्धतीने जोडून घेते. ज्यावेळेस आपण पूर्ण सर्कल करतो त्यावेळेस अशी अडचण येत नाही. आणि मध्ये परत बिंदू घालून घेते. तर आपण बिंदू डबल घेऊ शकतो, सर्पपट्टा डबल घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. आता हे बिंदू घातलेले आहेत तर आपल्याला हे बिंदू आणखीन व्यवस्थित डिझाईन दिसली पाहिजे, मग काय करायचं, या ठिकाणी डार्क कलर घ्यायचं. या ठिकाणी मी हिरवा कलर घेतलेला आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जांभळा, लाल असा उठावदार घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर मी रांगोळी काढताना मला हिरवा छान वाटला म्हणून मी हिरवा घेतलेला आहे.
त्यामुळे आणखीन आपली रांगोळी छान दिसते. तर आता आपल्याला काय करायचं, आता या ठिकाणी आता आपण सरपट्टा तयार करू. आता आपण या ठिकाणी फरशी आहे म्हणून आपण काय करतो, डायरेक्ट या पद्धतीने सरपट्टा करतो. तर मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सर्पपट्टा दाखवेन की चार बोटांच्या साहाय्याने सुद्धा केला जातो किंवा एखादा साचा असतो त्या साच्याच्या साहाय्याने सुद्धा केलेला जातो. तर जसजसे मी डिझाईन काढेल तसतसे तुम्हाला मी दाखवलं जाईल. तर व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि आणखीन असेच मी रांगोळीचे डिझाईनचे व्हिडिओ टाकणार, तर ते बघत जावा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल परत परत डिझाईन काढताना काय काय बदल केलेला जातो किंवा आपण कोणत्या कोणत्या साहाय्याने आपण रांगोळी काढू शकतो हे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत जाईन वेगवेगळे अशा पद्धतीने. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॉटलच्या साहाय्याने जाळी कशी करायची ते दाखवलं. म्हणजे छोट्या साईजची जी जाळी आपण केंद्रवर्धिनीच्या बाजूला केली, तर त्याचप्रमाणे मी तुम्हाला अशाच घरातल्या ज्या वस्तू असतात टाकाऊ, त्या टाकाऊ वस्तूपासून आपण त्याचा उपयोग कसा करायचा ते तुम्हाला रांगोळी काढण्यासाठी मी सांगितलं जाईल. तर या ठिकाणी बघा गुलाबी कलर दिला तर व्यवस्थित आला पाहिजे. जिथं आपल्याला वाटतं की बाबा आपलं सर्कल बरोबर आलेलं नाही, हाफ सर्कल किंवा फुल सर्कल. आता या ठिकाणी बघा गोपद्म काढते. गोपद्म सुद्धा आपले एकसारखे आले पाहिजे. अंतर आपण लक्षात घ्यायचं. जर तुमचा सराव भरपूर झाला असेल, तुम्ही सराव भरपूर केला की तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कसं काढलं पाहिजे. तुम्हाला मी तर दाखवलेलं आहे, पेनाच्या साहाय्याने पण तुम्हाला दाखवलं आणि हाताने सुद्धा दाखवलेलं आहे पाच बोटांनी गोपद्म कसं काढायचं एकसारखं. आता आपले हे सगळे गोपद्म एकसारखे आलेले आहेत. आता ह्या रांगोळीला आणखीन चांगला लुक येण्यासाठी मी या ठिकाणी बघा केंद्रवर्धिनी मोठी काढते आणि साईडनी तुरा देते. तर पहिले छोटे तुरे 3 घेतले आणि सर्वात मोठे 2 घेतले दोन्ही साईडनी. त्यानंतर या साईडला कडेला एक काढणार. जसं तिथं मोठा तुरा काढला त्याचप्रमाणे मी साईडला सुद्धा काढून घेते, त्यामुळे रांगोळीला आपला लुक छान येतो. ह्याच पद्धतीने आपण फुल सर्कलची सुद्धा काढू शकतो, पण कमी जागा असेल आणि आपल्याला रांगोळी छान काढायची आहे तर कमी जागेत सुद्धा आपण ही रांगोळी काढायला आपल्याला सोपी जाते.
आता हे 3 आपण काढलेले आहेत, तर 3 काढलेले आहेत, तर आणखीन आपण 2 बसवूया दोन्ही साईडला. तर आपले केंद्र गोपद्म बरोबर आलेले आहेत, तर बरोबर अंतर हे 3 जे आपण मोठे तुरे काढून केंद्रवर्धिनीच्या साईडनी आपण लुक देण्यासाठी काढलेले आहेत. तर बघा आपले गोपद्म व्यवस्थित आलेले आहेत, एकसारखे आलेले असल्यामुळे बघा मधले 4 आहेत गोपद्म, तर त्याच्या मध्यावरती मी मोठी केंद्रवर्धिनी घेऊन साईडनी तुरा काढते. तर आतल्या साईडला थोडासा गॅप वाटतो, तर आणखीन रांगोळीला चांगला लुक येण्यासाठी मग आपण काय करूया, आधी वरच्या साईडला सरपट्टा काढून घेऊ. आपण जेवढ्या रांगोळी एकसारखी येईल आपली आणि व्यवस्थित कलर भरला आणि सरपट्टा दिला तर रांगोळीला खूप छान लुक येतो. जास्त जे तुम्हाला मी बेसिक चिन्ह शिकवलेले आहेत तर त्याची सराव चांगला झाला पाहिजे आपला, तरच आपली रांगोळी छान दिसते. आता या मध्यावरती मी फक्त केंद्रवर्धिनी काढते आणि या ठिकाणी पण केंद्रवर्धिनी काढते. तर आणखीन आपली रांगोळी खूप छान दिसते आणि वर खालच्या साईडला एक एक बिंदू देते. अशा पद्धतीने आपली रांगोळी तयार झाली. जे कोणी नवीन आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आजची रांगोळी, कलरची रांगोळी कशी झाली तर मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.